आज आपण बनवणार आहे सहाव्या पाककृतीमध्ये मिक्स वेज भाजी. आता तुम्ही मग हां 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 वेट वेट, तुम्ही जे विचार करतात ती मिक्स व्हेज नाही. जे सगळे आपण विचार काय करतो डोक्यात, मिक्स व्हेज म्हणजे ज्या भाजीमध्ये वाटाणा, गाजर, शिमला मिरची, फरसबी असेल हेच आपण विचार करतो, किंवा त्याच्यामध्ये पनीर असेल हा ह्याच विचार करतो की नाही, बरोबर? तुम्ही थांबा, रिलॅक्स रिलॅक्स. ही ती भाजी बिलकुल नाही आहे. मिक्स व्हेज भाजी आहे ही आहे. हां हां, चॅनल स्किप करू नका, पुढे जाऊ नका. ही बघा रेसिपी मी कशी बनवते ती. हे पाककृतीची जे पण जरा हटके. कधी कधी काय होतं ना, आपल्या फ्रीजमध्ये असे थोड्या थोड्या भाज्या राहून जातात, मग ते कधी सडून जातात. मग आपण काय करतो, एकतर टाकून तरी देतो किंवा त्याचा यूज नसतो. तर ह्याचे काय पराठे बिराठे तर बनत नाही, आणि त्याच्यामुळे असं टाकून न देण्यासाठी, जर तुम्ही टाकून देत असाल तर देऊ नका. ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करा, नक्कीच ट्राय करा. खूप छान लागते चवीलाही आणि मसालेदार असते ही भाजी. मी तर नाव देईल मसालेदार, पण एकदम पण तिखट नसते. तर तुम्ही कोणीही भाजी खाऊ शकतो. त्या मसाल्यातच होते, मिरचीत होत नाही. तर तुम्ही कोणी भाजी सांगता आणि प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा आणि मगच जा. आणि त्यासाठी लागणारं साहित्य, कांदा, एक छोटा कांदा घेतलेला आहे, तुम्ही मोठाही घेऊ शकता, तुमच्यावर आहे, तुमची चॉईसवर आहे की कसं आहे, तुम्हाला कसं हवं ते. त्याच्यानंतर एक छोटा मी टमॅटो घेतला. सेम मी जे आता मगाशी बोलली तेच तुमच्यावर आहे, तुम्ही टमॅटो छोटा घ्या, मोठा घ्या, अर्धा कापून घ्या, कसाही घ्या, ते तुमच्यावर आहे. त्याच्यानंतर थोडीशी राई घेतलेली आहे, पाव चम्मच मी राई घेतलेली आहे. तुम्हाला जर राईचा तडका आवडत नसेल तर थोडा जिरा आणि कढीपत्ताचा तडका देऊ शकता. ठीक आहे, जिऱ्याबरोबर कढीपत्त्याचा तडका यासाठी द्यायचा असतो की त्याचा फ्लेवर आहे अशा भाजीमध्ये पटकन लागतो आणि जिऱ्याचा फ्लेवर भाजीमध्ये मिक्स झाला की तुम्ही जिरा पावडरही टाकू शकता किंवा त्याची जिऱ्याचा तडका आणि कढीपत्ता, कढीपत्ता असं बारीक बारीक कापा आणि त्याचे पण तडका दिला तरी उत्तम लागते भाजी, तिखट भाजी. जिरा टाकला तर लक्षात ठेवा, जिरा टाकला तर फोडणीला तर कढीपत्ता हमखास टाका, त्याचा जो फ्लेवर येतो दोघांचा तो त्या भाजीला लागून भाजी अगदीच अधिकच उत्तम होते. ठीक आहे, त्याचबरोबर आहे स्लरी आहे, मसाल्याची स्लरी, जसं की हळद पाव चम्मच, त्यानंतर हळद पाव चम्मच आहे, एक चम्मच लाल मसाला आहे आणि चवीपुरतं मीठ आहे आणि ते असं हे तयार केलेलं आहे. थोडी याच्यात प्रोसेसिंग जी आहे थोडीशी मोठी आहे, इतकी पण नाही मोठी, पण थोडीशी आहे. ओके, चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या या पाककृतीमध्ये वळूया. फर्स्ट आपण राई आणि हे टाकूया.
बघा कसा तडतड उडाले. ठीक आहे, कांदा टोमॅटो सगळं पोळला. ओके, तर आपल्याला ह्या भाज्या टाकायच्या आहेत. तुम्ही मला भाज्या पहिले मसाले का नाही तर सांगते यासाठी की मसाल्याचा फ्लेवर आपण नेक्स्ट नंतर देणार आहोत. म्हणजे तुम्हाला सांगणार नाही, सांगितलं तर मग तुम्ही व्हिडिओ थोडी पुढे बघणार नाही ना. इथेच सांगितलं सगळं तर असं करायचं तसं करायचं हे करायचं, तर तुम्ही व्हिडिओ काय बघणार. तर मग म्हणून मी तुम्हाला दाखवतेच. बघू शकता की कांदा टोमॅटो बऱ्यापैकी पोळलेला आहे, असं नाही की कुठे काय ब्राउनिश झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता टोमॅटो पण झालेला आहे आणि टोमॅटो परत शिजणारच आहे, त्याच्यामुळे थोडासा असा कच्चा पक्का टोमॅटो ठेवला तरी चालेल. ठीक आहे, बघा मी तुम्हाला जे बोलली होती की प्रोसेसिंगला वेळ लागतो तर इथेच लागतो. ही भाजी मी टाकून झालेली, आता मी ही भाजते म्हणजे तेलामध्ये अशी, म्हणून मी काही पाणी पण ॲड नाही केलं ना मसाले कसले ॲड केलेले आहे. ही भाजी जशी नरम झाली, सॉफ्ट आणि स्मूथ झाली, थोडीशी कच्ची पक्की, कारण की पाणी तर टाकणार. हेल्दी टेस्ट आहे, हेल्दी टेस्ट आहे, हेल्दीसाठी टेस्ट चांगली आहे. मी म्हटलंच होतं कधी कधी आपण जेवण हे चवीसाठी खात नाही तर हेल्थसाठी खातो, त्याच्यामुळे ही हेल्दी टेस्ट येऊ शकते. तुम्ही एकदाच खा, एकदम मस्त लागते. चला तर हेल्दी मिक्स व्हेज. पटकन कमी गॅस न केल्यामुळे थोडीशी जरा भाजी लागली आहे, पण it's okay, कारण की हे बघा तुम्ही बघू शकता मी नाही आता थोडी लागली आहे म्हणा, चिटकलेली आहे म्हणा तुम्ही, म्हणजे हाय असं. सो भाजी आणि ही भाजी थोडी नरम पण झालेली आहे. बघा मी सांगितल्याप्रमाणे की वांगं थोडंसं शिजलेलं आहे, बटाटा पण तुमचा ऑलमोस्ट थोडा कच्चा पक्का शिजलेला आहे. आणि मेन म्हणजे का लागते, कारण की मी तेल कमी टाकते आणि तेल कधी कधी कमी टाका जास्त टाका, कधी कधी आपला जो मास्टर माइंड असतो ह्याचा, तर हे गॅस असतं. तुम्ही पटकन, मी तो केला नव्हता, तो मीडियम होता, तो मीडियमच राहिला, त्याच्यामुळे ती थोडीशी लागली आहे. आणि आणि मेन आणि ते पण दुसरं म्हणजे कसं लगेच थोड्या वेळाने बघायचं असतं लगेच, तर ते मी सांगू नाही शकत मी का लगेच बघितलं नाही. <laughs> पर्सनल महत्त्वाच्या कामाला मी गेली होती. ठीक आहे, आता मी टाकणार ही मिक्स जे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता हळद, मीठ, मसाला सगळं त्याची स्लरी अशी टाकणार. थोडं पाणी ॲड करते त्यांना आणि ते चांगलं बऱ्यापैकी. हा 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 हा, काय स्मेल येते, काय स्मेल येते. वाव, जो मसाला टाकल्याने भाजी अशी हे होते, म्हणजे अजून येऊ शकतो स्मेल, जशी भाजी ही शिजेल, बनेल व्यवस्थित. ठीक आहे, ओके. आता हे मस्तपैकी मस्तपैकी मसाला टाकल्याचा स्मेल येतो ना. हो, आता तुम्हाला अरे लगेच स्मेल आला, हा आला because of भाजी मी थोडी अर्धी कच्ची पक्की ह्याच्यात हे केलीच होती है ना, मग त्याचा स्मेल तर ना. आता तुम्ही अर्धी टाकली मग भाजी टाकली तर लगेच स्मेल येणार नाही जोपर्यंत ती भाजी शिजत नाही. ठीक आहे, आता हे भाजी कशी वांगं थोडंपैकी शिजलेलं आहे, तुम्हाला होतील हळूहळू, त्याच्यामुळे जे भाजी नरम झालेली आहे त्याच्यामुळे वास आहे तो चांगला येत आहे, चांगला म्हणजे वास यायला लागलेला आहे आणि तो छान आहे. मसाल्याचा जो वास आहे, मी भाजीचा वास नाही म्हणणार, वास जो आहे तो मसाला आहे तो भाजी तितका चांगला मिक्स नाही झालेला आहे, त्याच्यामुळे मी तो सांगू, पण जो मसाला टाकला त्याचा वास आहे तो चांगला येत आहे, हे मी सांगू शकते. मसाल्याचा वास आहे चांगला येत आहे मस्तपैकी. आता पाणी मी टाकलेलं आहे, पाणी मी 2 वाटी टाकलेलं आहे. 2 वाटी आता मी ज्या वाटीने टाकलं ते मी दाखवू शकते. ही जी वाटी आहे त्या वाटीने मी 1 वाटी आणि 2 वाटी असं पाणी मी टाकलेलं आहे. तर मीच ठेवते आहे, आतून ती चांगली शिजू दे, नंतर मग मी वाढवेल. मग जेव्हा वाढवेल तेव्हा मी सांगेनच. 80-20%मध्ये ठेवू शकत नाही, कारण की ती भाजी अशी आहे की आपण कच्ची खात नाही जास्त, एक ठीक आहे ना. त्याच्यामुळे ही भाजी चांगली पूर्णपणे शिजू द्यायची, तर ती चांगली अजून टेस्टला लागते. हां, जर तुम्हाला समजा कच्चीच पक्की खायची असेल, लगेच शिजायला पाहिजे भाजी, तर बारीक कापा, ठीक आहे, थोडं मीडियम बारीक कापा तर ती पटकन होईल. आता याच्यात पाणी टाकायची गरज आहे का तर चेक करूया थोडंसं. हां, तर गरज थोडी आहे, असं नाही की नाही आहे, गरज आहे, या भाजीला टाकायला गरज आहे. थोडंसं याच्यामध्ये लागतं, तुम्ही इथपर्यंत जर अशीच पाहिजे तुम्हाला जास्त शिजेल तर तुम्ही वरपर्यंत इथपर्यंतही भरून, म्हणजे तुमचं अजून वरपर्यंत, मी नाही वरती होत आहे, अजून वरपर्यंत भरलं तरी घेतलं तरी पाणी चालेल. अजूनही होऊ द्या चांगली. अजून याचा स्मेल जो आहे तो अजून आलेला नाही आहे, जो भाजीचा एकजूट भाजी ती झालेली नाही आहे. आता त्याच्यासाठी मला आता पाणी ॲड करावं लागेल. भाजी चांगली शिजली. आता तुम्ही म्हणाल की आधीच पाणी टाका, तर काय होतं, आधीच पाणी टाकायला काही हरकत नव्हती. That's very good.
पण मग एक कधी कधी काय होतं, पाण्याचा अंदाज कळत नाही. आपण कधी जास्त ओव्हर टाकून जातो पाणी. ओव्हर टाकलं पाणी की मग ती भाजी तशीच ते, पण ते एकदम पानसर पाणी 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 होतं, जे खायला बिलकुल बेस्ट लागत नाही असं. त्याच्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकलं बाबा, म्हणून समजलं. ओके. की सांगितल्याप्रमाणे मी 3 वाटी जे मगाशी दाखवलं त्याच वाटीचं मी जी दाखवली होती 3 वाटी, त्याप्रमाणे मी पाणी घेतलेलं आहे. तर हे 3 वाटीचं पाणी झालेलं आहे आणि या 3 वाटीत बघूया ही भाजी शिजते का, आहे की नाही. आता बघा, मी ही नेहमी करते तर मला अंदाज आहे पाण्याचा, पण तुम्हाला अंदाज यावा त्यासाठी हे तुम्हाला समजावा. अंदाज नाही, अंदाज कसलाच आपण लावू नाही शकत, पण तुम्हाला कळावं यासाठी. आता तुम्हाला कळलं असेल ना, एवढीशी या भाजी आहे, ही कढई आहे, एवढ्याशा या भाजीमध्ये किती करत असताना त्याच्यामध्ये आता हात बसलेला आहे. मी याच्यात हात नाही टाकत आहे, तो करतानाच बसलेला आहे, करता करता. <laughs> ठीक आहे. सो तर ही भाजी होईल आता. गॅस एकदम लो मीडियम ठेवलेला आहे, हळूहळू कड येतो आहे. जेव्हा होईल तेव्हा मी नक्कीच दाखवेल, दाखवणार ना ऑब्व्हियसली दाखव. पण तुम्ही माझ्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. हे बघा, त्याचा स्मेल, मसालेदार ही भाजी, मिक्स भाजी तयार आहे, बघू शकता आहे की नाही. मस्तपैकी मसालेदार ही भाजी. काय केलं, हा इतका वास, असा वास तर येतोय पण तो माझ्या नाकात घुसत नाही. तर मी काय सांगू, अरे वा खूप छान वास येतोय, नाही नाकात असा घुसत नाही. पण जेव्हा असं भाजी अशी घेतली आणि थोडा वास घेतला जवळून, तर ते लबाड सगळं सर्व भाजीने तर मसाल्याचा जो वास आहे ना तो लपून ठेवलेला आहे. हां, किती बघा लबाड ती भाज्या सगळ्या, आम्ही नाही देणार कोणाला मसाल्याचा वास, असं सांगत आहे. <laughs> आहे की नाही. तो त्याच्यामुळे तो काय झालेला आहे, त्याच्यामध्ये बसलेला आहे. पण जेव्हा तुम्ही खाल तर त्याची जी टेस्ट जी लागेल, जी चव लागेल, ती अप्रतिम लागेल. म्हणजे तुम्हाला प्रत्येक ह्याची टेस्ट लागेल. जे त्याच्यामध्ये साहित्य टाकलेले आहे, म्हणजे कांदा आहे, टमॅटो आहे, त्याच्यानंतर जे मसाले टाकले होते आपण घरगुती, हळद, मीठ, लाल मसाला हे सगळं आपण टाकलं ना, त्याचा जो स्मेल जे स्मेल आहे, बोलतात शब्द नाही, कधी कधी शब्द नसतात आपल्याकडे, तर ते सर्व याच्यात बसलेलं आहे. या भाज्या मी काय केलं आहे, लपून ठेवलेलं आहे. काय रे लबाड्या, सगळं मसाले लपून ठेवतो का? त्याचा वासही लपून ठेवतो? हां, असं असं ह्याला बोलायला लागेल. <laughs> चला आता माझी भाजी इंटरेस्टिंगली चांगली झालेली आहे. मीठ मसाला ओके आहे, ओके, एकदम भाजी टकाटक. पण टकाटक हा मी शब्द वापरला आहे, मग तुम्ही टकाटक नाही वापरणार, ते ते वापरत आहे. एकदम भाजी जबरदस्त.